ते आपण कधी कधी विचार करतो आणि तो माणसाचा बरोबर फोन येतो. काय येतो? कारण त्या माणसाचा विचार करत होतो आपण. म्हणतो शंभर वर्ष आयुष्य तुला, का मी तुझाच विचार करतो आणि तुझा फोन आला, बरोबर की नाही? हे सगळं कशामुळे होतं? स्मरणाचं बटन दाबलं रे दाबलं की तुम्ही कनेक्ट होता त्याच्याशी, आणि कनेक्ट झाले, जोडले गेले की तुमचा प्रवाह सुरू, प्रवाह सुरू. प्रवाह कुठला? तुमच्या कल्पना, भावना, विचार, सगळ्या गोष्टीचा प्रवाह सुरू होतो त्याच्याकडे जायला. मग तुम्ही त्याला शिव्या द्यायला सुरुवात केल्या, ते सगळे भावना तिथे पोहोचणार आणि मग तुम्हाला तो बरोबर दाखवणार नंतर. हे होतंच, कारण त्यांच्यापर्यंत सबकॉन्शियसली ते पोचलं की मग तो कॉन्शियसली ॲक्शन घ्यायला तर सुरुवात करतो. बायका म्हणतात ना, त्याची नजर बरोबर नाही, तिची नजर बरोबर नाही. नजर बिजर म्हणजे काय? विचार, विचार बरोबर नाही. त्यामुळे हे कनेक्शन हे लोकांना माहीत आहे आणि सद्गुरूंनी आध्यात्मिक लेवलला जाऊन आपल्याला पटवलेलं आहे की आपण जोडलेलो आहोत.